अगं ती बंद कर, ते शेळ्या बाहेर आहेत यार,
करते ना, झाडू का नको?
ते बांधून टाक झाडी ती.
बांधून टाकू.
त्यांच्या मागं कोणी पळा परत कामधंदे सोडून.
आता तुम्हाला पळाच म्हणले जस काय बाहेरच आल्या तर आल्या बोलाव ना माणसानी, बाहेर यायच्या आधीच बोला त्यात.
अगं मग आली तर तुला विचारून येणार का मी बाहेर जाऊ का म्हणून?
हा मला विचारून येणार मग ठेवते तसंच चार चार दिवस नाही झाडीत, मग तुम्ही लय झाडसा नेटाने.
हा मी करते सगळं, मीच करते.
हा तुम्ही कशाला करता, मी हाय ना करायला, तुम्ही कामवाले मला आणलेली करून.
हा तुला कामवाली का कोण म्हणा तुला कामवाली? नटती थटती रोज एकशे बडकर एक साडी घाली ती.
अगं बाय बाय नटते थटते काय तुमच्या जीवावर नटते काय मग?
मग मन कामवाली कामवालीला बरं चांगलं एवढ्या भारी भारी साड्या आहेत रोज.
हम्म.
आठ दिवसाला एक चांगली साडी काढी ती, आठ दिवसाला एक साडी काढी ती.
तुम्हाला तेवढंच बघाय ठेवलंय काय ना तुम्हाला?
काय बघायला ठेवले? काय वटवट करता, काय आमका करता, काय तमका करता, तो इथं नुसतं तेवढंच आहे. अगं मानलो शेजारने पाजारने त्या सुनांच्या साड्या बघ, रोज एक काढी ते कपाटातली नवी रोज.
मग काय झालं?
तू
मला आहेत म्हणून मी काढते, त्यांच्याकडे नाहीत मग त्या नाहीत काढते, त्याला मी काय करू? ते त्यांचा प्रश्न राहिला, मला काय म्हणून झुंजताव तुम्ही?
तुला माहिती का वर्षातून फक्त दोनच साड्या देती शेजारची बायका, फक्त सुनाला दोन साड्या, सहा महिन्याने एक साडी गेली पाहिजे.
अहो मग देत असन देत असन ती ती कमवून आणती म्हणून देते, तुम्ही नाही मला कमवून आणून देत.
कोण मग मी नाही कमीत, मग कोण कमीत?
तुम्ही तुम्ही
तुझ्या आई बाबा तुला पुरवतात काय?
माझ्या आईबाप नाही, माझा नवरा कमवतो.
नाही नवरा कमवतो. अगं तुला हाय का अक्कल? एवढ्या भारी भारी साड्या तू रानाने वनाने घालती, काय धसकाटून धुसकाटून फाडून ठेवी ती. खुशाल भारी भारी साड्या हे न ते. तुला काय, तुला काय जायचंय? माझ्या नवरा कमीतोय, माझ्या नवरा कमीतोय, काय झालं लयच नवरा कमीतोय तुझा.
अहो कमवतोय म्हणूनच म्हणते, उगाच नाही ना म्हणत.
हा लय म्हणती तुला पटलं पाहिजे. आणि ते साडीचं किती ग, आता तो साडी काढली आठ दिवस नाही झाले, केलं चांगल्या साडीचं ऑटो फाडून तोडून.
अगो बाई साडी कधी फाटली?
इथं बघ, इथं माझ्या डोळ्याने बघ, तुला दिसत नसल तर.
काय नको तुमच्या डोळ्याने, आहेत माझे डोळे साबत. तिथं आतमध्ये खपत आहे ना, ही काही असल्या तारा बिरा लावले तर अडकले असन फाटले असन काय, तेवढ्यावर लक्ष आहे माझं. माझ्या मला काम धंदे असते.
अगं तू काम धंदे करती पण घर किती मातीत घालती या साड्या पायी.
हा घर साड्या पाय मातीत चालले नाही तर तुमचं जसं काय रोजच ढीग लावते मी, रोजच ढीग लावते. हा
अगं तुला महिन्याला तू साडी फाडते. अगं काजल लाज धर जरा तू.
साडी फाडते म्हणजे काय मी काय मुद्दाम फाडते का? काम करता माझ्या माग कामच तेवढं असतंय, सतराशे साठ काम मग फाटले असन.
अगं सतराशे साठ काम नाही, धोरणात नाही तू एका माझे का फाटाना मी नाही काम करीत.
हा लय धोरणा, मग तुम्ही धोरणाने तुम्ही काम करा ना, मला कशाला सांगता मग काम करायला? आणावी एखादी मग ठेवावी नोल करीन मोल करीन घरात.
हा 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 मोल करून ठेवते घरात आणि तुझी करते हळदी कुकू टाकीते पूजा रोज आरती काढीते.
हा मग मी हा तुम्ही आरती करणारे नाही तरी मला माहिती लय आरती करून दमणारे, देवाची आरती करणे होत नाही तुमच्या ज्याने, माझी निघाली आरती करायला.
अगं काय बोलते काय पडतंय मुद्द्याचं, मी काय म्हणते ते नेतय कुठं.
अहो पण मुद्द्याचं नाही, सकाळपासून तुम्ही माझ्या मागे वटवट वटवट का लावली हो?
अगं वटवट करायचं तुला सांगत आहे, तू साडी नीट नेटकं तू वापरते ना, तू नीट वापर ना, सगळ्या साड्यांच्या का बोळ्या करीती?
हा सगळ्या साड्यांच्या बोळा करते मी, मला तेवढंच काम आहे नुसत्या बोळा करायचे साड्यांचे.
चांगली साडी दुसरी का काढलीच बाय पोरीने, का आठ दिवसात फाडलीच, काहीतरी केलंच.
हो काहीतरी उगाच ना तोंडाला येईन ते बोलत जाऊ नका, मला हौस येते का माझ्या साड्या फाडायची?
हा मग फाटले असन ना, फाटले असन तिथं काम धंद्यात का हो धरते आणि फाडते धरते आणि फाडते, येड लागलं काय मला?
अगं मग मी म्हणत नाही हाताने फाडते, पण नीट नेटकं जरा तू बघून काम कर ना.
मग म्हणायचं ना तुम्ही नीटनेटकं सांगायचं ना मला, बाया ती साडी कशी फाटली नीटनेटकं बघून काम कर. तसं नाही, जशी मी झाडायला सुरुवात केली तशी बाईने वट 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 चालूच आहे सकाळपासून.
कारण मी पाहिली ती काल नव्हती, परवा नव्हती परवा, आणि आज ती फाडून ठेवली म्हणे.
हा?
मग काय बोलू नको, मग बोलायला नको.
हा परवा काय बोलता तुम्ही मग? बाया
गॅस जवळ गेलं तरी काहीतरी त्या गॅसला चिटकून ठेवी, काय तर म्हणा आयाळली ती चिटाकली जळाली बाया. काय केलं का इथं आली धसकटली फाडली, वावरात गेली याने फाड याने फाड त्याने फाड. काय चुकीचं बोलले का मी तुला?
काय चुकीचं बोलले म्हणजे? नाही तुम्हाला नाही तरी ना भांडण्याची सुरुवातच करायची असते. तुम्हाला मला घरात ठेवायचंय का नाही? एक तर नीट सांगा घरात राहा नाही तर निघून जा म्हणून.
अगं बाय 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 निघू कशी जा म्हणन मी? कोणती सासू अशी लेकाचा संसार मोडी निघून जा म्हणते.
तुम्ही आहे ना कोणती नसन पण तुम्ही आहे, तुम्हाला नाही देखवत एखादा संसार नीट चाललेला. सदान कदा काड्याच टाकायला लागले, काड्याच टाकायला. तुम्हाला तर वाटतं, मला तर वाटतं तुम्हाला जमतं का नाही काडी टाकल्याशिवाय काय नु.
अगे काड्या टाकीत नाही तुला सांगते.
हा काय सांगता मला नीट नेटकं सांगावं ना मग.
मग
नीट बोलायला बी तोंड आहे, भांडणं करून सांगायची गरज नसती.
तुला एक सांगू का आता, तुला खरं सांगते, या पुढे ना तू एवढ्याला साड्या फाटल्या काय काय झालं काय, तुला वर्षातून दोनच साड्या मिळणार.
हा सांगा. अगो बाया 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 तुम्ही कोण देणार आहे मला साड्या?
हा मग
मी माझ्या नवऱ्याकडून घेईन. तुम्हाला कधी मी हात पसरलेत मला साड्या द्या म्हणून? तुम्हाला द्या म्हणल्यासारखं.
माझा नवरा अगं काय माझा नवरा माझा नवरा त्याला काय झाड हलवायचं कदा कदा पैसा पाडायचा काय? काय रे तू साड्या देतो काय तिला? महिन्याला साड्या देतो तिला तू
अहो द्या त्यांना, मला नाही तर कुणाला द्या त्यांना? हा
महिन्याला?
अगं बायकोला नाही काय बाहेर द्यायचं काय?
महिन्याला.
येड लागलं एकदा
अरे काय बोलतो, आठ दिवसाला चांगल्या साड्याचं वाटोळ करीत ती पोरगी.
अहो मी काय म्हणते, इथं आतमध्ये मी झाड लोट करते, फाटले असं हे तारा लावून ठेवल्यात. हा हे बघा ही
गेला असेल खोसाटा हे काय काय सांगतो
बरं ही बरं ठीक.
साडी फाटली तर नुसतं लावले मागापासून तमाशा माझ्या माग.
अरे पण मी हाय ना एवढं मोठे जीवन, तू फाटली फाटली टेन्शन का गेलीस तू?
हा सांगा तुमच्या आईला नीट मग.
अगं ग ग ग ग काय काय बघ फाटल्या तर फाटलं.
का बरं
मला नाही कधी म्हणलं आई तुझ्यासाठी एखादा ब्लाऊज पीस आणतो ग.
काळकी मधला ढिगारा तुला नवच पाहिजे का? ते काय ठेवायचं का पंजून?
ढिगारा तुला आण आणू दमलाय मला ढिगारा. बायकोला म्हणतो पाठवू दे ग मी हाय की. अरे मला एकदा तरी म्हणायचं होतं ना आलाय का? मला म्हणलं कसं थोबड तिथं वाकडं तिकडं होतंय.
काय वाकडं काय
काय मी काय वाकडं केलं? तुमचा लेक आहे, तुमचा लेक तुम्ही बघून घे.
मग
मी काय त्यांना म्हणते का तुम्हाला आणू नका म्हणून?
सारखे म्हणजे
हा तू तर लय आणू.
तुमच्यावानी नाही मी.
तुला काय लागतंय ते फक्त सांगायचं. सुनील मला हे लागतंय, मी लगेच आणून देईन.
अरे काय तू याच्याने गोळ्या मिळानात मला, गोळ्या मिळानात.
चौकात आहे चौकात आहे. हा गोळ्या मिळाला
आणि सुनील काय लागतंय?
आणून
चौकात आहे.
अरे साखर एक किलो
द्या आणून द्या.
हम्म
सांगितलं तो दोन दिवसांनी साखर घरात येते तोया भराशाव दोन दिवसांनी भेटतो ना.
चहा आता भेटतोय ना बाबा.
हा दोन दिवसांनी बाया बाय बाय दिवसातून चार वेळा तर चहा प्यायल्याशिवाय जमत नाही तुम्हाला. अर्धा किलो तर दिवसाची साखर तुम्हाला जाती. आणि म्हणा की
अगं बाय बाय काय सांगायचं, वावरात मी गॅसच घेऊन जाते माझ्या ढोंगा
असू
हा
माग.
भांडण कर
हा
जात असताना काय माहिती.
भांडणं करण्यात मजा नाही. तू आपलं नवरा बायकोच्या मध्ये बोलत जाऊ नको, तू लक्ष घालायला नको बारीक बारीक गोष्टीवर, समजून घे जरा काय गोष्टी.
मी तुमच्या मनावर सोडते, तुम्ही म्हणजे मोकळे झाले.
म्हणावं नको सोडू, तुझं बी लक्ष राहू दे, लक्ष तुझं राहू दे, पण बारीक बारीक गोष्टी लक्ष देऊ नको असं मला
मग तू म्हणतो ना, मग तू मग तू कसं काय काय बारीक गोष्ट लक्ष देते? तुला साड्यांचं सांगितलं काय चुकीचं?
अहो साडी फाडली मी काय म्हणते तुम्ही आणून देऊन जमता काय मला? तुम्ही काय सारखीच बोलायचे?
आ काय येडे कोणी का नाही ना, पैशाची बरबादी होती ना.
अहो अगं बाय पैशाची भरत मला बी कळते कुठं पैसे घालायचे आणि कुठं नाही.
वाढू नको तू, जाऊ दे.
हा मीच वाढवते नाही का?
धीर धर धीर धर
काय बोलते काय म्हणते त्याला?
काय काय बोलते म्हणजे मी त्यांना काय बोलते ना?
प्रत्येक वेळेस नाही नाही सुनील, तू लय बोलतो, मी आव करतो, मी ते आव करतो, तू काहीच करीत नाही. नुसतं म्हणतो आई मला तू फक्त सांग, मी सांगितलं का ती सहा महिन्यांनी घरात येतोय तोपर्यंत नाही.
होय, सहा महिन्यांनी घरात येत आहे काहीतरी बोलतो, मनाला जीवाला पटन असं माणसाने बोलावं. सहा महिन्यांनी घरात येत आहे का?
अगं काय तुला माहिती,
असू दे असू दे.
काय मग मला काहीच माहित नाही.
गोळ्या किती दिवसांनी आल्या, गोळ्या किती दिवसांनी आल्या? आठ दिवसांनी.
मागचं
ओ गोळ्या तर सहा महिन्यांनी आले असताना अशा धनदाकट नसत्या उभा राहिल्या तुम्ही.
अगं आठ दिवसांनी, आठ.
हा
ए ए मागचं कुठं मजा नाही. चल घरात, तुला काय काय लागतं ते यादी कर मला सांग. चल.
मला घरात नव्हतो का?
हो चल, तू चल, तुला लय आवाज मोठा आहे.
चल. हं. काय चालला काय वर?
चल.
हा वर घालवताय माझ्या नवऱ्याला, लेक असं ना स्वतःचा. काय बाया बाई आहे ही, असली सासू माझ्या पदरात पडली. ती सासू नसलेली परवडली. मलाच लय हाऊस का तर म्हण नवऱ्याला आई पाहिजे, आई पाहिजे, मला आईची माया मिळ. ही असली आईची माया दी रोज सकाळ संध्याकाळ उठता बसता माझ्या लात. आणि मला बी तेच पाहिजे होतं. मी बी हिला सांगते आतापर्यंत लय सांभाळ सांभाळून घेतलं या सासूला, आता हिथून पुढे मी बी खपवून नसते घेत. मी बी दाखवत असते काजलचा इंग कसा असतोय ते. मग बस म्हणा बोंबलत ठॉ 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 ठॉ.